नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
साकुर पठार भागामध्ये महावितरण विभागाचा गलथान कारभार. रात्रीच्या वेळेला दोन दोन तास लाईट बंद, साकुर पठार भाग अंधारात. संगमनेर तालुक्यातील साकुर पठार भागामध्ये शिंदोडी गावामध्ये दोन ते तीन दिवसांपासून रात्रीच्या वेळेला दोन दोन तास लाईट बंद केली जाते आहे. या त्रासाला शेतकरी कंटाळले आहे. एक तर शेतकऱ्यांच्या रात्रीच्या वेळेला झोप पण येत नाही, पण पाणी पण भरता येत नाही आणि मोटरसुद्धा चालू करता येत नाही, कारण महावितरण विभाग हे उडवाउडवीची उत्तरे देत असतात. सांगतात की कोपरगाववरून फोन आला होता, बाबळेश्वरवरून फोन आला होता, आळेफाट्यावरून फोन आला होता, डोळसनेवरून फोन आला होता, म्हणून आम्ही तुमच्या भागाची लाईट बंद केली आहे. आणि ऐन उन्हाळ्यामध्ये एकतर शेतकऱ्यांची मोटरी चालत नाही, पाणी पण कमी पडले आहे, शेतकऱ्यांचा माल वाळून गेला आहे. या गोष्टीचा महावितरण विभागाला विसर पडलेला आहे. ते शेतकरी आहेत का नाही हे माहीत नाही, पण शेतकरी जगाला पाहिजे, जगाचा पोशिंदा आहे. मग तुम्ही शेतकऱ्याला मानसिक त्रास द्यायचे काम का करता? रात्रीच्या वेळेस लाईट दोन दोन तास बंद करून ठेवता, शेतकऱ्यांना झोपताही येत नाही आणि पाणीसुद्धा भरता येत नाही. त्यांनी करायचे काय असा प्रश्न सध्या संगमनेर तालुक्यातील साकूर पठारा भागामध्ये निर्माण झाला आहे. शिंदोडी हे संगमनेर, राहुरी, पारनेर तालुका या तीन तालुक्याच्या बाउंड्रीवर असलेले गाव आहे. हे एक खेडेगाव आहे, त्यामुळे या गावामध्ये लाईट आहे, पण लाईट थोड्या प्रमाणात चालू असते आणि त्यामध्ये महावितरण ऐन उन्हाळ्याच्या वेळेस दोन दोन तास ते पण मोटरीच्या लाईटच्या वेळेस बंद करत असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी भरता येत नाही, जनावरांना पाणी भरता येत नाही. एक तर पाणी कमी पडलेले आहे, त्यामध्ये व्होल्टेजही येत नाही, मोटर पण चालत नाही. जर यांनी दोन तासानंतर लाईन चालू केल्यानंतर डीपीवरचे फ्यूज उडतात, काही वेळेस लग्ज उडतात, त्यामुळे शेतकऱ्यांना खूप त्रास होत आहे. ही माहिती खरी आहे, कारण राष्ट्रीय लोकराज्य न्यूज मीडिया समूह यांनी स्वतः महावितरण ऑफिसशी संपर्क साधला असता त्यांनी या गोष्टीची माहिती प्राप्त झाली आहे.
त्यानुसार जे अधिकारी हे काय गुंता करत आहेत त्यांना समज मिळावी, अन्यथा जे महावितरण सबस्टेशन आहे ते बंद करण्यात यावे. जर शेतकऱ्यांना तुम्ही वीज पुरवत नसेल तर शेतकऱ्यांकडून वीज बिल घेत असेल आणि त्यांना तुम्हाला वीज देता येत नसेल तर कशाला तुमची महावितरणाचे कार्यालय हवे आहे. त्यामुळे महावितरण विभागाने योग्य ती उपाययोजना राबवून शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळू नये, अन्यथा महाराष्ट्र राज्य ऊर्जा मंत्री यांना निवेदन देण्यात येईल आणि होणारे जे परिणाम आहेत त्याला जबाबदार महावितरण कार्यालय राहील, याची महावितरण विभागाने नोंद घ्यावी. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज ब्युरो रिपोर्ट, साकूर पठार भाग.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.